भाऊ सावळा शिंदे हे मुरुडून बहुरूपी स्वरूपात त्याने आलेले आहेत. हे आपल्याशी विनोद करणार आहेत, ऐकूया.
हां.
सर,
हां, बोला.
तुम्ही आता कोण्या गावावरून आलात?
राहणार मी इंडियातून आलो ना, इंडियातून भारतात बदली झाली आहे.
हां हां.
त्याकरता दुकानची चौकशी करावं लागेल ना आम्हाला.
दुकानची चौकशी करणार?
हा, किराणा दुकानबद्दल.
हां.
तांदळा इतकी रीत पाहिजे, रीती पाहिजे तांदळात.
पण किराणा दुकानामध्ये काही भेसळ वाटते का तुम्हाला?
मग तीच ना, किराणा दुकानची माहिती घ्यावं लागेल ना. कमी भेसळ केल्याबद्दल प- चौकशी आहे.
म्हणजे क- भेसळ केलं तर माफ?
हा, भेसळ करला फुल सबसिडी, नाही करणारला हातकडी.
असं काय? म्हणजे भेसळ केलं तर काय हरकत नाही, नाही केलं तर तुम्ही धरून न्याल, लगेच नेणार.
हा. फुल परवाना आहे. हा, लगेच देणार.
असं का?
तांदळा इजगी रीती पाहिजे, साखरामध्ये मीठ पाहिजे, मिरीत पपाईचं बी पाहिजे, खसखसमध्ये राजगिरा पाहिजे, शागिऱ्यामध्ये शेपू पाहिजे.
हां. हां.
कमी भेसळ करला बंद, जास्त करला फुल सबसिडी.
हां.
नाही कमी करणारला डायरेक्ट हातकडी.
म्हणजे भेसळ केला तर लगेच वा वा.
फुल परवाना आहे. नंबर दोनला फुल सबसिडी आहे, एक नंबरवाल्याला हातकडी.
हा, दुसरी चौकशी अजून कोणतं करता सर तुम्ही?
आता दुसरी चौकशी चौकशी करू ना हॉटेलचं लायसन.
हां.
हॉटेलबद्दल दुधात पाणी कोणचं वापरतं, किती टक्के आहे.
हां.
दुधात पाणी कमी टाकून सध्या चहा गिऱ्हाईकाला द्यायची नाही.
हां.
कमी पाण्याचं दूध वापरलं का गिऱ्हाईक चहा पिलं का गिऱ्हाईक उलटू लागले.
हो.
त्या बंदोबस्त आम्हाला करावा लागला.
हां.
तर त्याकरता कमी पाणी टाकायचं ना दुधात.
हां.
साखरामध्ये बीट, साखरामध्ये सध्या कमी वापरायचं नाही.
हां.
साखर वापरण्यापेक्षा तिच्या साखरेला वापरायचा.
साखरीन म्हणजे दोन नंबरचा वापरायचा पूर्ण, एक नंबरचं काही करायचंच नाही.
सा हा, दोन नंबर दोन नंबर करायचं नाही.
हां हां.
दोन नंबरला फुलपडी, फुल परवाना.
हां. हा, एक
साखर वापरण्यापेक्षा, चहा पत्ती वापरण्यापेक्षा त्याच्या थोडं नाईन्टी पर्सेंट गांजा वापरायचा.
हा, मध्ये मिसळायचा.
मिसळायचा.
हां.
म्हणजे त्या चहा पिणारला फुल परवाना आहे, गिऱ्हाईक हल्लं नाही पाहिजे.
हां.
मालकाचा फायदा झाला पाहिजे आणि गिऱ्हाईक तिथं झुलत राहिलं पाहिजे.
हां. हां, तिथं गोल फिरून का लो लांब झोपणार.
हा, डबल या डबल आलं पाहिजे.
हां.
याकरता गव्हर्नमेंटचा नियम.
तर डबल याचा प्रश्नच नाही ना सर. त्यांना गांजा पिलं तर ते लोळून तिथं हॉटेलमध्ये पडेल ना.
हा, मग त्याकरता त्यांचाही फायदा व्हावा लागतो हॉटेलवाल्याचा आणि आमचा बी हप्ता वाढावा लागतो.
हां, म्हणजे असं का?
हा, शासकीय नियम.
वा वा, म्हणजे ह्या लोकांना परवानगी तुम्ही देणार.
फुल परवाना.
वा वा.
म्हणजे मेडिकल मेडिकलची चौकशी, गोळ्या.
बहुरूपी तुमच्या भर बहुरूपीच्या माध्यमातून खूप सुविधा आहेत हा.
हा, याच्यानंतर सध्या मेडिकलच्या गोळ्या वगैरे भिजवून द्यायला पाहिजे.
वा वा, अच्छा. भिजून द्यायचं.
भिजवून द्यायचं.
हां.
भिजवून गोळी दिले की मी गिरायकाला ताबडतोब सध्या गुण पडतो.
गुंग पडते.
हा, गुण पडतो डायरेक्ट.
हां.
बिगर भिजवता गोळी द्यायचा नाही. बिगर भिजवता गोळी दिल्यानंतर गिरायक सध्या पेशंट लोक त्रास होतो, पोटातल्या पोटात जुलाब होतो, लोक पाण्यासारखी मुतत्यात.
हां. हो. हां. हां.
त्याकरता आमच्याकडे तक्रार लिहिलं तर गोळ्या भिजवून द्या.
हां.
कमी दरमध्ये माल द्यायचा नाही, शासन घाटे लोकल टॅक्स वाढवा, फुल परवाना आहे.
हां. हां.
बिगर ड्रग लायसन्सचं चालवा, फार्मसी लायसन घेऊ नका, ड्रग लायसन घेऊ नका.
हां.
बिगर लायसनला फुल परवाना आहे, लायसनवाल्याला बंद आहे. ही शासकीय नियमा काढलेला आहे परवा चाळीस तारखेला.
हां. चाळीस तारखेला हे हा जी आर निघाला का?
ही जार निघालायचा.
हा हा.
इंडिया जार निघाला म्हणून भारतात यावं लागलं.
हा हा हा.
याच्यानंतर फुल परवाना आहे, कोणी ऑब्जेक्शन घेतणार नाही.
पहिले इंडियामध्ये असं काही नव्हतं, आता भारतामध्ये आला.
काय नव्हतं. आता भारतात आलं हा चौकशी करावं लागेल ना.
हो हो.
याबद्दल म्हणजे फुल परवाना आहे.
हो.
तुम्हाला जर कोणी त्रास दिला तर डायरेक्ट मला फोन लावा.
हां. हां.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सतरा, कुठं बी उतरा, पोता हातरा आणि केस कातरा. डायरेक्ट पत्ता लागतो माझा इंडियातून भारतात.
वा.
वा वा छान.
फुल परमिशन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you. खूप सुख छान सांगितलात, विनोद केलात, धन्यवाद. हा एक विनोदाचा भाग आहे.
हा.
धन्यवाद.